माजलगाव पंचायत समितीकडून महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांना विहिरी भेटल्या गेल्या, ज्यांना विहिरी मंजूर केल्या गेल्या, त्या त्या संदर्भातचं वास्तव आपल्यासमोर यावा हा आमचा उद्देश आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही पत्रक, ज्याला की आपण महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचा भ्रष्टाचाराचा रेट या ठिकाणी आम्ही लावलेला आहे. आणि याच्यात जर बघितलं तर विहिरीच्या मंजुरीसाठी ग्रामसेवक 5000 रुपये घेतो, एस्टिमेटसाठी इंजिनियर 1000 रुपये, टेक्निकल सँक्शनसाठी इंजिनियर पुन्हा 500 रुपये घेतो, विहीर मंजुरीसाठी APO आणि BDO 30,000 रुपये घेतात. तसंच जिओ टॅगिंगसाठी इंजिनियरला 1000 रुपये द्यावे लागतात. विहिरीचे मस्टर काढण्यासाठी रोजगार सेवकला सुद्धा 1000 रुपये द्यावे लागतात आणि MB लिहिण्यासाठी इंजिनियरला 1000 रुपये द्यावे लागतात. ऑनलाईन करण्यासाठी ऑपरेटरला 300 रुपये द्यावे लागतात आणि कड्याचं कुशल पेमेंट काढण्यासाठी इंजिनियरला <clears throat> 10,000 रुपये द्यावे लागतात. एकंदरीत जर सगळं बघितलं आपण तर हे मस्टर 10 वेळेस करावं लागतं म्हणून 10,000 रुपये मस्टरला जातात, MB 10 वेळेस करावं लागते म्हणून 10,000 रुपये MBला जातात आणि ऑनलाईन 10 वेळेस करावं लागतं म्हणून 3,000 रुपये त्या ठिकाणी ऑपरेटरला जातात. <clears throat> असं एकूण हे सगळं वास्तव आहे आणि एवढं करून देखील वेळेवर कोणी भेटत नाही. <clears throat> आज या ठिकाणी आम्ही या पंचायत समितीच्या अधिकाऱ्याचा आणि या भ्रष्ट कर्मचाऱ्यांचा निषेध करण्यासाठी हे <clears throat> या BDOला शरम वाटावी आणि त्यांनी आल्यानंतर हे रेट बघून किमान <clears throat> येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याची होणारी पिळवणूक थांबवावी म्हणून हे गांधीगिरी आंदोलन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये <clears throat> पंचायत समितीनं जर शेतकऱ्याची लूट थांबवली नाही तर या ठिकाणी BDOच्या तोंडाला काळं फासण्याचं काम शेतकरी कामगार पक्ष करणार आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.